नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 14 जून. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी मुसळधार पाऊस, कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की मुंबई साईड, नाशिक विभाग, तर तुम्ही बघू शकता डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर हा जो पट्टा आहे कोकण किनारपट्टी, या ठिकाणी सकाळच्या 9च्या सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी एकदम कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर पुणे विभागामध्ये पुणे, सासवड, फलटण, इंदापूर, दौंड, जेजुरी, बारामती, कराड या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सकाळच्या सुमारास बघायला भेटू शकतो. त्याचबरोबर सातारा, अकलूज, सोलापूर, सांगली, विजयपूर, कलबुर्गी, बागलकोट, लातूर, बिदर, नांदेड, वाघाला या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा बघायला भेटणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर संभाजीनगर विभागामध्ये पाहिलं तर संभाजीनगरमध्ये या ठिकाणी बघितलं तर पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, सिल्लोड तसेच जालना, अंबड, गंगापूर, देऊळगाव राजा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, धुळे, परोळा, जळगाव, बऱ्हाणपूर, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, आहवा या ठिकाणी मात्र कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटू शकतो. तसेच खामगाव, अकोला, अकोट, वाशिम, लोणार, सिल्लोड, जिंतूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. मित्रांनो, आपण जर नाशिक भागामध्ये बघितलं तर नाशिक, इगतपुरी, सिन्नर, राजूर, संगमनेर, निफाड, येवला, कोपरगाव, वैजापूर तसेच मनमाड, वणी या ठिकाणी वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस हा बघायला भेटू शकतो. हे वातावरण 1 वाजेपर्यंत कसं असणार आहे आणि 1 नंतर कोणता बदल होणार आहे आपण ते पण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी सकाळचं वातावरण पूर्ण ढगाळ होतं, मात्र 1च्या नंतर ते वातावरण पूर्ण पावसामध्ये बदलणार आहे. जोरदार पाऊस त्या ठिकाणी सुरू होणार आहे 1च्या सुमारास. आपण बघू शकता की नाशिक, सिन्नर, निफाड, त्र्यंबक, इगतपुरी, मनमाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, तळवड, श्रीरामपूर, संगमनेर, राजूर या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला 1च्या सुमारास बघायला भेटणार आहे. तसंच गंगापूर या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो. त्याचबरोबर सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, पेण, गोरेगाव या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर अहिल्यानगरमध्ये बघितलं तर अहिल्यानगर, शिरूर, राळेगाव, खाडा, जामखेड, अळकुटी, पाथर्डी तसेच श्रीगोंदा, कर्जत, दौंड, राहू, करमाळा, जामखेड या ठिकाणीसुद्धा 1च्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर बार्शी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ, लातूर, सांगोला, इंडी, कलबुर्गी, जत, विटा, कराड, सातारा, चिपळूण या ठिकाणीसुद्धा 1च्या सुमारास हा पाऊस जोरदार असण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर लोणार, पुसद, चंद्रपूर, अकोला व नांदेड, वाघाला, रामगुंडम, चंद्रपूर, नागपूर, अमरावती या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला 1च्या सुमारास बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं मालेगाव, जळगाव, खंडवा, नंदुरबार तसेच शिरपूर, धुळे या ठिकाणी हा पाऊस कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपण हे हवामान जे बघितलं ते दुपारच्या 2 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत बघितलेलं आहे. दुपारच्या 2 नंतर वातावरणामध्ये पुन्हा कोणता बदल होणार आहे आपण ते पण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.